आवाज जागर जनस्थान। उनके बारे में राय बनानी जरूरी है तीसरा जो है दिल्ली में जो काश्तकारों ने आंदोलन किया था काले कानून के खिलाफ वैसे महाराष्ट्र में 2006 में कांग्रेस हो एनसीपी हो शिवसेना हो इन्होंने मिलकर प्राइवेट मार्केट का कानून पहले ही बनाया है मैंने कहा इस मांग को देखते हुए हर पार्टी की अपनी एक राय होनी चाहिए ऐसे पहले फेज में हम लोग ने रखा और दूसरा जो है कि अगर हम लोग इकट्ठा आते तो 25 मुद्दे जो है वो हम लोग ने निकाले थे कि जिसमें एक कॉमन मिनिमम प्रोग्राम वहाँ पर हो सकता है अगर इन बातों की चर्चा सही रास्ते पर हुई तो मैं समझता हूँ आगे जाना उचित है वरना जिस तरह से इंडिया बिखर चुकी है वैसे एम ए ना बिखरे इसकी चिंता भी हम लोग ने उस वहाँ पर जाहिर की है मैं मानता हूं कि दो तारीख की जो मीटिंग है ये मुद्दे जो हम लोग ने उठाए है और साथ साथ शीट शेयरिंग की जो बात हुई तो हम लोग ने ये कहा कि भाई कम से कम ढाई साल से आप इकट्ठा हो इसलिए आपका कोई फॉर्मूला तैयार होगा वो फॉर्मूला क्या है वो आप हमको दिखाइए बताइए और फिर यही बैठक में निर्णय लेंगे कि क्या अकेले वंचित बहुजन आघाड़ी पार्टियों से बैठेगी या सामुदायिक रूप से बैठेगी ऐसी एक बात वहाँ पर है ऐसा मैं मानता हूँ रही बात कांग्रेस की टू लेटर जो है वो नाना पटोले ने साइन किया हुआ है जो प्रभारी है कांग्रेस से उनसे जो बातचीत हुई थी उन्होंने कहा कि भी हम बातचीत के लिए बुलाते हैं सर इसलिए हम लोगों को संदेह है कि नाना पटोले को किसी को शामिल करने का अधिकार दिया है या नहीं दिया है इसकी जो स्पष्टता हम कांग्रेस पार्टी से मांगते हैं नहीं तो नाना पटोले जो है वो एक करना चाहेगा और कांग्रेस जो है वो दूसरा करने जाएगा तो इसमें काफी अंतर और टकराव हो सकता है इसलिए ये खुलासा जो है वो हम लोग कांग्रेस पार्टी से मांग रहे हैं काल बात में है कि दो था का था था तो महाविकास समाज आज माना चाह वंचित आघाडी वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं असेल तर काँग्रेस पक्षाच्या वरच्या नेतृत्वाने म्हणजे ए आय सी सीने त्याला मान्यता दिली पाहिजे ए आय सी सीची मान्यता आहे की नाही हेच आम्हाला असताना माहीत नाही नाना पटोले फक्त असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी करतात पण आम्हाला असताना सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे महत्वपूर्ण ते, ते निर्णय घेतील त्या पत्रावरती असणारा बाळासाहेब थोरात आणि अशोकराव चव्हाण यांची सही नाही आहे बाळासाहेब कालच्या मीटिंगमध्ये वंचितला अपमानास्पद वागणूक मिळाली असं बोललं आहे असं असूनही <laughs> दोन तारखेच्या तुम्ही जाणार आम्ही पहिलाच मी म्हणालो की आम्ही इगो करणार नाही किंवा वागणूक कशी मिळाली हा इश्यू आम्ही करणार नाही आम्ही जे अगोदरपासून म्हणतो आहोत की हे बीजेपीचं शासन देशाला धोकादायक आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा असणारा विरोध करतोय तेव्हा आपला इगो की मौ, मौ, की आर एस एस बी जे पीचं सरकार न येणं याचं प्रायोरिटी आपण जर पाहिली तर आम्ही असणारा आर एस एस बीजेपी सरकार न येणार याला आम्ही प्रायोरिटी देतो काल आपण एकनाथ शिंदे सोबत बीजेपीसाठी आहे आमची ऑफर एकनाथ शिंदेसाठी आहे आणि त्यांच्या शिवसेनेपुरती मर्यादित आहे एवढंच एवढं सुस्पष्टपणे सांगितलेलं नाना ना पटोलेंच्या संदर्भातली भूमिका आहे त्याच्या आधी पत्राच्या संदर्भात घेतल्या गेली होती हे असताना कालच्या जे तुम्हाला निमंत्रणाचं पत्र आहे समावेश झालेलं पत्र आहे त्याच्यावर सही आहे नेमकं काय माझं म्हणणं असं आहे की जे आम्हाला पहिलं निमंत्रण आलेलं आहे म्हणजे पहिलं पत्र आलेलं आहे ते चर्चेच्या निमंत्रणाचं पत्र आहे त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना म्हणालो की, की आम्ही चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत चर्चा झाली आम्ही मुद्दे मांडले तुम्ही आम्हाला काही स्पष्टता देत नाही त्यावेळेस बैठक संपली म्हणून असं आपण समजलं पाहिजे आणि मग तिथे आम्ही असं म्हटलं की यापुढे तुमच्याबरोबर आम्ही बैठकीमध्ये कुठल्या हक्काने यायचं याचा तुम्ही खुलासा केला पाहिजे तुम्ही निमंत्रक म्हणून आम्हाला बोलवणार की घटक म्हणून बोलवणार याचा खुलासा झाला पाहिजे मी असं समजतो की एन सी पी आणि उद्धव ठाकरे शिवसेना या राज्याच्या असल्यामुळे ते निर्णय त्यांच्या राज्यापुरती घेऊ शकतात पण त्याच बैठकीमध्ये निर्णय झाला असं म्हणून काँग्रेस पक्षाची जी सही आलेली आहे ती सही मी असं मानतो की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांची असती तर पार्टी म्हणून आली असं आम्ही त्या ठिकाणी समजू शकलो असतो पण ही सई फक्त नाना पटोलेची आहे त्याच्यामुळे नाना पटोले काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आहेत पण प्रतिनिधी नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे किंमत काँग्रेस एन सी पी आणि शिवसेना यांच्या संदर्भातल्या त्या पत्राला किंमत आहे फिर इसके लिए कांग्रेस के जो वरिष्ठ है या केंद्र में जो बैठे हैं वो अरंगा ला रहे हैं कि क्या हो रहा है क्या पता है? नहीं है वो वो ही अपनी बात बताए क्या क्या उनका कंफ्यूजन है क्या नहीं है और दूसरा अभी तक जो है जो हम लोग के कल के मीटिंग में आ, सामने आया है कि इनका कोई भी सीट शेयरिंग फॉर्मूला अब तक तय नहीं है ये इकतीस सीट पैंतीस सीट ये सब हवा में पतंग उड़ाने की तरह इनकी बातचीत चलती है ऐसा मैं मानता हूँ सर क्या इसको लेकर कांग्रेस जो है दूर की जली छाछ भी फूक कर पी गई है प्रकाश आम्बेडकर के बारे में या वंचा कि वो पूरे बारे में कौन भूख के पी रहा है यही पता नहीं चल रहा है संजय राउत जी पत्रकार परिषद अशोक चवहानी की कशाबद्दल प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की प्रेस कॉन्फरन्समध्ये काय झाला हा वेगळा भाग त्या पत्रावरती त्या दोघांच्या सह्या असतात तर मी असं म्हणालो की काँग्रेस पार्टीच्या सह्या नाना पटोलेची सही आहे त्यावेळेस ती काँग्रेस पार्टीची सही नाही ती त्यांची व्यक्तिगत सही आहे असं मी त्या ठिकाणी मानतो कारण का रमेश चिंतल त्यांचे असणारे जे प्रभारी आहेत त्यांच्याशी जे चर्चा झाली त्या चर्चेमध्ये त्यांच्यातले हे दोघ जण निर्णय घेतील त्या पत्रावर स्वीकार लावणं तुमच्या त्या असं आता माझं म्हणणं आहे की ना नाना पटोले स्वतःहून केली की त्यांनी विचारून केली हे आम्हाला माहित नाही समव्यात अभाव दिसतो आहे काँग्रेस पक्षामध्येच समन्वयाचा अभाव दिसतो आहे की नाही मी त्याच्या बाबतीत काही कमेंट करू शकत नाही काँग्रेस जर एकटी लढली तर आपण कालच बोलले की त्यांच्या आधार जास्त उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होतील असं असताना सुद्धा तुम्ही त्यांच्यासोबत लढणार आम्ही असा प्रयत्न असा करतोय की आर एस एस बी जे पी जी गवर्नमेंट आहे त्याच्या विरोधात जे जे आहेत त्यांची एक एकमूट बांधावी याचा आमचा प्रयत्न आहे मला तुम्ही एजेंडा दिलेला आहे कालच्या बैठकीत तर त्या संदर्भात कोणत्याही एजंडावर काही खुलासा आतापर्यंत काही दिलेला आहे का अजून काही खुलासा वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी अशी जी भूमिका आहे नाना पटोलेंच्या भूमिकेसंदर्भात एक शंका आहे का तुम्हाला त्यांना काहीतरी असं वाटत नाही प्रश्न आहे की व्यक्ती आणि पार्टी हे दोन वेगळे असतात तर पार्टीने निर्णय घ्यावा असा आमचा आग्रह आहे व्यक्ती म्हणून त्यांच्या भूमिकेत शंका आहे नाना पटोले व्यक्ती व्यक्ती कशाला कॉमेंट आहे व्यक्तिगत नाही कॉमेंट करणार नाही मग शंका एकंदरीत नाना पटोले संदर्भात एकट्या होत आहे त्याच्या मागचे कारण काय पळतात ते आता काँग्रेस पक्षाने बघत तुम्हाला त्याच्याबद्दल नाही मला काहीच नाही बरं बाळासाहेब दोन आणखी मुद्दे असे आहेत की पृथ्वीराज चव्हाण आणि नाना पटोलेच्या भूमिके संदर्भात आपण सातत्यानं बोलत आलेला या दोन नेत्यांना वाटत नाही त्या की म्हणजे महाविकास लागली जाते त्याने त्यांनी खुलासा केला बरं दोन तारखेच्या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली तर तुमच्या प्रवेशावर झाली असे जोपर्यंत मी म्हणालो की एन सी पी आणि उद्धव ठाकरे सेना यांचा डिसिजन झाला आहे काँग्रेसचा आम्ही त्याच्यामध्ये सहभागी व्हावं न व्हावं याच्या संदर्भातला निर्णय झालेला दिसत नाही आणि म्हणून ए आय सी सीचं रिप्रेझेंटेटिव्ह किंवा प्रभारी जे आहेत यांच्या पत्रावरती सही नाही किंवा मी त्याच्या पुढे जाऊन सांगेन की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे जे दोन प्रतिनिधी आहेत त्यांच्याही सयाने सर काल पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी हे क वक्तव्य केलं ते काही की वंचित बहुजन आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि संभाजी बिर्गे यांची जर युती झाली तर जवळपास आम्ही अर्ध्याच्या जवळ प्रस्ताव उद्धव ठाकरेंना प्रस्ता दिल्याचं त्यांनी म्हटलंय काल तसा प्रस्ताव दिला गेला आहे कोर्टात वगैरे खेडेकरांनी खेडेकरांनी त्याला अकोला प्रस्ताव मला माहिती नाही मी असं काही प्रस्ताव दिलेला नाही पण सर लोकसभेच्या आठ जागेवर उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये तिढा निर्माण झाला तर रामटेक हिंगोली वर्धा भिवंडी चालला आणि शिर्डी मुंबई दर्शन दक्षिण मतदारसंघ आणि मुंबई दक्षिणच्या जागेवर दोन्ही पक्ष दावा केला तर रिटायगडी जागेवर वाद झाल्याचा झाल्याचं महाविकास आघाडीचं पडतं मी मगाशीच म्हणालो कि सर, की त्यांचं काहीच फॉर्म्युला ठरलेलं नाही सर काहीच वाटप झालं नाही असं कालच्या बैठकीमध्ये त्यांनी स्टेटमेंट केलं सर त्यांचा काहीच जर फॉर्म्युला निघला नाही तर काही नाही झालं तर राष्ट्रवादी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित यांची युती यां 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 किंवा हे घडून लढतील आम्हाला माहीत नाही त्याच्याबद्दल दोन तारखेला आपण उपस्थित राहणार आहे बैठकीला मी जाणार स्वतः मी मी राहणार धैर्यमान फोनकर राहणार रेखाताई ठाकूर पक्षाच्या प्रदेश अध्यक्ष आहेत त्याही उपस्थित राहणार बारा जागांचा बैठकीत बारा बारा जागांचा प्रत्येकी बारा हो तो फॉर्म्युला आम्ही मांडलेला आहे पण आम्ही असा चर्चेच्या निमित्ताने तो फॉर्म्युला मांडला पण उद्याच्या असणाऱ्या बैठकीमध्ये आम्ही एक्सपेक्ट करतो आहोत एम बी ए जे आहे तो फॉर्म्युला बैठकीमध्ये देतील धनगर आरक्षणाला पाठिंबा आहे मात्र एस टी मधून धनगरांना आरक्षण पाठिंबा आहे का या प्रश्नावर भुजबळ यांनी उत्तर द्यायला टाळलंय तर तुम्ही काय सांगता ते भुजबळांना विचार बरोबर आणि ज्यांच्या भूमी सापडले सापडतील त्यांच्या प्रमाणपत्र दिलं जातं या भूमिकेवर तुमचा पाठिंबा आहे का त्याच्यामुळे ज्याच्या ज्याच्याकडे डॉक्युमेंट आहे तो इन्टायटल आहे आरक्षणासाठी जनानी पाटील म्हणतात की सत्तावीस टक्के आरक्षणाला चॅलेंज करणार आणि ओ देशातला आरक्षण घालवणार त्यावर मेळघाटचे जे माजी मा उमेदवार होते र बावस्कर रमेश बावस्कर ते सुद्धा आहे त्या समितीवर ई व्ही एम समितीवरती आहेत की डायरेक्टर बोर्डावरती ह्या ई एम चड ईव्हीएम ईव्हीएम जी कंपनी आहे भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड तुम्ही गल्लत करते एक भेल बी एच ई एल आणि इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया अशा दोन त्या ठिकाणी हे करते है। भारत है, भारत तर त्यांच्या डायरेक्टर बोर्डावरती आहेत की ई व्ही एमच्या ह्याच्यामध्ये एक टेक्निकल कमिटी आहे त्या टेक्निकल कमिटीचे मेंबर आहेत ते कुठल्या कमिटीचे मेंबर आहेत इलेक्ट्रॉनिक वेटिंग वोटिंग मशीन उत्पादन आणि वितरण करणार आहे त्यांचा एक कंपनं कंपनी आहेत ते एक्सप्लोवली आमंत्रित करण्यात आलं होतं ऐनवेळी त्यांचा निमंत्रण कार्य केला गेला आहे काय वाटत तुम्हाला तो तिथल्या बोलवणारा डायरेक्टर यांचा संबंध आहे आपल्या स्थितीतली माहिती मिळत नाही